व्हिडिओमुळे जरी तुमची अर्निंग जास्त होत नसली तरीसुद्धा शॉर्ट्स व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे फायदा म्हणजे हा आहे की शॉर्ट्स व्हिडिओमुळे तुमचे सबस्क्रायबर बेस वाढणार आहे, तुमच्या चॅनलचं व्ह्यूज वाढणार आहे, तुमच्या चॅनलची रीच वाढणार आहे, तुमच्या चॅनलवरती ना नवीन नवीन व्ह्युअर्स येणार आहेत, तुमचे चॅनल लवकर इतरांपर्यंत पोहोचत असतं आणि यांचं यांचं असं असं चॅनल आहे ते लगेच लक्षात येतं. मला तर बरेच असे चॅनल्स आहेत जे शॉर्ट्स व्हिडिओजमुळंच कळालेले आहेत की यांचं हे चॅनल आहे. त्यांचे शॉर्ट व्हिडिओ आधी मला यूट्यूबने रिकमेंड केलेले आहेत आणि त्यांचा शॉर्ट व्हिडिओ मला आवडल्यानंतर मी त्या चॅनलमध्ये जाऊन त्यांचं चॅनल जे आहे ते बघितलेलं आहे. तर मला असं वाटतं की ज्यांनाही त्यांच्या चॅनलचे व्ह्यूज वाढवायचे आहेत, सबस्क्रायबर बेस वाढवायचा आहे, चॅनल पुढे न्यायचं आहे, चॅनलची ग्रोथ करायची आहे, त्याच्यासाठी शॉर्ट्स व्हिडिओ खूप आणि खूप महत्त्वाचे आहेत. एक चॅनल तर मी असं बघितलेलं आहे की ते दिवसात 10 ते 15 व्हिडिओज, शॉर्ट व्हिडिओज त्यांनी स्टार्टिंगला अपलोड केलेले आहेत आणि लाईव्ह स्ट्रीमिंग घेतलेली आहे आणि चॅनल ग्रो करून घेतलेला आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला चॅनल ग्रो करायचा आहे त्यांनी ही ट्रिक नक्की लक्षात ठेवा की तुम्हाला 5 ते 10 तरी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवा की कोणते व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला क्रिएट करता येतील. 10 तरी शॉर्ट्स व्हिडिओ तुम्हाला क्रिएट करता आले पाहिजे. नवीन यूट्यूबरसाठी आहे ही गोष्ट, बघा लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही नवीन नवीन असता, चॅनल लवकर पुढे जात नाही, अशा वेळी तुम्हाला 5 ते 10 शॉर्ट्स व्हिडिओ दररोज बनवता येईल असा कंटेंट चूज करायचा आहे. आता माझा जर म्हणाल विषय म्हणाल तर माझा अभिनयाशी रिलेटेड आहे. कॅमेरासमोर येऊन मला डायरेक्टली जे काही सॉंग्स असतात त्यावरती अभिनय करायचा असतो असं आहे. तर असं आहे तर ते मी इझिली बनवू शकते असं आहे. जर तुमचं कुकिंगशी रिलेटेड चॅनल आहे तर त्यावरती तुम्ही दररोजचा तर एखादाच पदार्थ बनवाल, तर तेव्हा तुम्ही 5 ते 10 व्हिडिओ कसे बनणार? मग त्याविषयी तुम्हाला वेगवेगळ्या माहिती बघायची आहेत की तुम्ही काय काय टाकू शकता, काय काय अपलोड करू शकता किंवा जे तुम्ही अपलोड करू शकत असाल दररोज ते तुम्ही अपलोड करू शकता तुमच्या मनानुसार असं आहे. आणि जर निश्चित असेल, तुम्ही ठरवलेला असेल एखादा विषय, तर तुम्ही त्यावरती जवळपास 5 ते 10 व्हिडिओज क्रिएट करू शकले पाहिजे. आता तुम्हाला असं वाटत असेल की ताई एकच एक माहिती पुन्हा पुन्हा सांगते, पण तसं नाही आहे. तुम्ही ना गोष्टी काही समजून घेत नाही आहे की चॅनल कसं पुढे जातं. माझ्याही सोबत ह्या गोष्टी होत असतात. जेव्हा मी शॉर्ट व्हिडिओ कमी टाकते ना तेव्हा माझ्याही लाईव्हवरती जास्त व्ह्युअर्स येत नाहीत आणि जेव्हा मी जास्त शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करते, माझे शॉर्ट्स व्हिडिओ जेव्हा व्हायरल जातात ना तेव्हा माझ्या लाईव्हवर सुद्धा जास्त व्ह्युअर्स कनेक्ट होत असतात. ही गोष्ट जी आहे ती रिअल आहे. जे अनुभव मला यूट्यूब चॅनल काम करत असताना येतात तेच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. हा काही गोष्टी सिमिलर असतात, सारख्याच असतात काही गोष्टी, त्या बदल कशा असणार, जे आहे तेच मी सांगणार ना. तर काही गोष्टी सिमिलर होत असतील सांगताना, पण जसं जसं अनुभव येतात तसं मी सांगते. जर जेव्हा मी कमी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करते, शॉर्ट्स व्हिडिओ माझे जेव्हा व्हायरल जात नाहीत तेव्हा माझ्या लाईव्ह स्ट्रीमिंगसुद्धा व्हायरल जात नाहीत असं होतं. आणि जेव्हा माझे शॉर्ट्स व्हिडिओ देखील व्हायरल जातात आणि लाईव्ह स्ट्रीमिंगसुद्धा मी जास्तीत जास्त घेत राहते तेव्हासुद्धा लाईव्ह स्ट्रीम व्हायरल जातात किंवा व्ह्यूज वाढतात, सबस्क्रायबर्स वाढतात. ही गोष्ट माझ्यासोबतसुद्धा होत आहे. आत्ता माझं चॅनल जेव्हा इथपर्यंत आलेलं आहे, मॉनिटाईज झालेलं म्हणजे गुगल पिन देखील आलेलं आहेत आणि छान माझं वॉच टाईम पण पूर्ण झालेला आहे एका वर्षामध्ये. सगळ्या गोष्टी होऊन देखील आत्तासुद्धा माझ्या चॅनलवरती व्ह्यूज पाहिजे तसे येत नाहीत. याचं कारण हेच आहे की कधी कधी आपण मध्येच 1-2 दिवसाचा ब्रेक करत असतो. जसं की आता 2-3 दिवस झाले मी लाईव्ह स्ट्रीमिंग घेतलेली नाही आहे, तर ह्यामुळे परत माझ्या चॅनलचं जे व्ह्यूज आहेत ते डाऊन झालेले आहेत. म्हणजे असं होतं, कन्सिस्टन्सी ठेवणं महत्त्वाचं आहे. दररोज काही ना काही यूट्यूबला अपलोड करत राहावं लागतं. यूट्यूबला तुमचे कारणं सांगून चालत नाही की माझं असं असं कारणामुळं मी यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करू शकले नाही. हे कारण यूट्यूबला समजणार नाही आहे. यूट्यूबला फक्त हे हवं आहे की हा क्रिएटर दररोज व्हिडिओ टाकतोय का, ह्यानुसार यूट्यूब आपले चॅनलचे व्हिडिओज इतरांपर्यंत पोहोचवत असतं. त्यामुळे ना माझं असं म्हणणं आहे की ज्यांचे पण व्ह्यूज आणि सबस्क्रायबर्स वाढत नाही त्यांनी अजून मेहनत करायची गरज आहे. त्यांनी जास्तीत जास्त 2-3 वेळेस 4 वेळेस लाईव्ह स्ट्रीम थोड्या थोड्या वेळाने तुम्ही थांबू थांबू लाईव्ह स्ट्रीमिंग घेत जा. असं नाही की कंटाळून जाईपर्यंत कोणी लाईव्हला जॉईन होत नाही तरीसुद्धा तुम्ही चालू ठेवलेली आहे बराच वेळ, असं नका करू. एक अर्धा तास 1 तास तरी पेशन्स ठेवून म्हणजे संयम ठेवून तुम्हाला लाईव्ह स्ट्रीमिंग चालू ठेवायची आहेच. कोणी कनेक्टेड हो अथवा न हो, काहीतरी तुम्हाला चालू ठेवावीची आहे. स्टार्टिंगला हे गोष्ट करावीच लागते. पण जरी कनेक्ट होत नसली तर ठीक आहे, 20 मिनिटानंतर हे करून टाकायची, स्टॉप करायची, थोडा वेळ बंद करायची लाईव्ह स्ट्रीम, थोड्या वेळानं अजून चालू करायची. म्हणजे तुम्हाला तुमचं चॅनल्स नवीन व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवायचं आहे, ही गोष्ट असणार आहे तुमच्या चॅनल संबंधित सुरुवातीला. तर नवीन व्ह्युअर्सपर्यंत चॅनल पोहोचवण्यासाठी तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओ खूप महत्त्वाचे जे आहेत. शॉर्ट्स व्हिडिओद्वारेच आपलं चॅनल नवीन व्ह्युअर्सपर्यंत आधी पोहोचत असतं. आपले शॉर्ट्स व्हिडिओ जर त्यांना आवडले तर ते आपल्या चॅनलमध्ये जाऊन बघत असतात की नेमकं आपलं चॅनलचं कंटेंट कसं आहे, काय आहे. आणि ही गोष्ट खोटी नाही आहे. बघा, आपण स्वतःसुद्धा, तुम्ही स्वतःसुद्धा हे प्रश्न विचारा ना, तुमच्यासमोरसुद्धा एखाद्याचा कोणाचा शॉर्ट व्हिडिओज येऊन येतो आधी आणि आपण आपल्याला त्यांचा शॉर्ट व्हिडिओ आवडल्यानंतरच आपण त्यांच्या चॅनलमध्ये जातो आणि त्यांचा चॅनल बघत असतो. त्यामुळे तुमचे शॉर्ट व्हिडिओ कशा प्रकारे आहेत हेही खूप महत्त्वाचं आहे. असं नाही प्रत्येकाचा, हे बघा, काही काही जणांचं कसं असतं, एक प्रॉपर कंटेंट असतो लॉंग व्हिडिओमध्ये, त्यांना माहीत असतं की दररोज त्यांना काय अपलोड करायचं आहे. त्यांना शॉर्ट्स व्हिडिओची आवश्यकता नाही, त्यांचं चॅनल तसंच पुढे जाणार आहेत लॉंग व्हिडिओद्वारेच. त्यांना लाईव्ह पण घेण्याची गरज नाही, शॉर्ट व्हिडिओ पण टाकायची गरज नाही. का? कारण की लॉंग व्हिडिओमध्ये त्यांचा कंटेंट तसा प्रॉपर आहे. पण माझ्यासारखे किंवा तुमच्यासारखे, आपल्यासारखे जे छोटे यूट्यूबर्स आहेत ज्यांना माहीत नाही आहे की काय अपलोड करायचं आहे, ज्यांना माहीत नाही की काय कंटेंट अपलोड करायचं आहे, काय टाकायचं आहे चॅनलवरती, काहीही माहीत नाही, तरीसुद्धा त्यांना चॅनलवरती काम करायचं आहे, यूट्यूबर बनायचं आहे, अशांसाठी ही गोष्ट आहे की सुरुवातीला तुम्ही कमी मेहनत घ्या, कमी थोड्या थोड्या वेळाचे व्हिडिओज बनवा आणि त्यातून तुम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करा. मग शॉर्ट व्हिडिओ बेस्ट ऑप्शन आहे. शॉर्ट व्हिडिओद्वारे तुम्ही तुमचं चॅनल इतरांपर्यंत लवकर पोहोचवू शकता. त्यामुळे शॉर्ट व्हिडिओज बनवा, छोटे छोटे, एकदम कमी ड्युरेशनचे आपल्याला व्हिडिओज बनवायचे आहेत. 10 सेकंदाचे, 15 सेकंदाचे, जास्तीत जास्त तर तुम्ही फक्त 15 सेकंदाचे व्हिडिओ बनवायचे आहेत. ओन्ली 15 सेकंदाचाच व्हिडिओ बनवायचा शॉर्ट व्हिडिओमध्ये, 1 मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा नाही आहे. 15 सेकंदाचे मी असे भरपूर चॅनल बघितले की ज्यांचे फक्त 15 सेकंदाचं सॉंग्स लावतात, ते जे चॅनलचं जे गाणं त्यांनी लावलेलं आहे त्याच्या गाणंसुद्धा पूर्ण होत नाही. 15 सेकंदामध्ये पूर्ण गाणं एकही कडवं पूर्ण होत नाही, तिथेच ब्रेक होतं. बस तेवढाच व्हिडिओ त्यांनी टाकला. आता मी सुद्धा ही गोष्ट ट्राय करणार आहे माझ्या व्हिडिओ चॅनलवरती. मी ही ट्राय केली नाही 15 सेकंद, फक्त 15 सेकंदाचं गाणं मी कधीच टाकत नाही शॉर्ट व्हिडिओमध्ये, एखादं कडवं तरी टाकत असते. तर मी ही गोष्ट ट्राय करणार आहे, तुम्हीसुद्धा ट्राय करा. ओन्ली 15 सेकंदाचं सॉंग्स वगैरे टाकत जा शॉर्ट व्हिडिओमध्ये आणि बघा तुमचं चॅनलला काही फरक पडतो आहे का. 10 तरी शॉर्ट व्हिडिओ तुम्ही अपलोड केलेच पाहिजे. लाईव्ह स्ट्रीमिंग जास्तीत जास्त चालू करायची, 2-3 वेळेस तरी चालू करायची दिवसातून, आणि शक्य असेल तर लॉंग व्हिडिओसुद्धा एखादा टाकायचा आहे. हे काही विषय तुम्ही हे करू नका की एकच माझा कंटेंट नाही आहे, एकच विषय नाही, मला सुचतच नाही आहे, मी काय टाकू, हे काही विचार करू नका. तुम्हाला काय सुचतंय ते तुम्ही अपलोड करायचं आहे. जर असं माहिती सांगू शकत असाल, माहितीचा व्हिडिओ टाकून द्या, एखादा तुमचा अनुभव टाकून द्या, तुम्ही एखादं तुमचं कुकिंग वगैरे स्वयंपाकाशी काही रिलेटेड तुम्ही टाकू शकाल ते टाकू शकता, कुठे बाहेर गेलात तर तो व्हिडिओ टाकू शकता. तुम्हाला मिक्स टाईप कंटेंट स्टार्टिंगला टाकला तरी चालेल. चॅनल मॉनिटाईज होण्याआधी तुम्ही फक्त तुमचं लक्ष ह्याच गोष्टीवरती असलं पाहिजे की चॅनलचं सबस्क्रायबर बेस वाढवायचा आणि चॅनलचं जे हे आहे वॉच टाईम आहे ते कंप्लीट करायचं, ह्याकडेच लक्ष द्यायचं आहे. ज्यांना समजत नाही आहे की चॅनलवरती काय आपण कंटेंट अपलोड करावा, ह्यांच्यासाठी ही माहिती आहे, सर्वांसाठी नाही आहे. ज्यांचं ठरलेलं आहे की त्यांना हाच विषय अपलोड करायचा आहे किंवा तोच, तर त्यांनी त्यानुसारच मेहनत घ्यायची आहे. पण ज्यांना कळत नाही आहे की कशी मेहनत घ्यावी, त्यांनी अशा प्रकारे मेहनत घ्यायची आहे. दोघांचंही ध्येय एकच असणार आहे, मॉनिटायझेशन कंप्लीट करणं आणि त्यानंतर चॅनल व्यवस्थित चालवणं. पण जी मेहनत करण्याची पद्धत आहे ती दोन क्रिएटर्सची वेगवेगळी असणार आहे. एकच विषय निवडलेला जो क्रिएटर आहे त्याचं चॅनलवरती जेव्हा चॅनल बघणार तेव्हा एकाच गोष्टीशी रिलेटेड भरपूर व्हिडिओज बघायला मिळतील. आणि दुसरा जो क्रिएटर आहे ज्याला माहीत नाही की काय अपलोड करावं, त्याच्या चॅनलमध्ये गेल्यानंतर सगळं मिक्स टाईप कंटेंट दिसणार आहे. कधी बाहेर गेलेला व्हिडिओ दिसेल, कधी वेगळाच व्हिडिओ दिसेल, कधी माहितीचा व्हिडिओ दिसेल, कधी वेगळा, तर फक्त वेगवेगळं दिसणार आहे चॅनलवरती. तुम्ही हिंदी क्रिएटर्सचे व्हिडिओज बघा, त्यांनी असं काही जास्त विचार करत नाहीत, एकच कंटेंट वगैरे काही विचार नाही करत. काही काही जण तर ब्लॉगिंग चॅनल, स्पेशली जे ब्लॉगिंग चॅनल बनवतात त्यांचं चॅनल बघा तुम्ही, शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेले आहेत.
हिंदी गाणे वगैरे अपलोड केलेले आहेत शॉर्ट व्हिडिओमध्ये. लाईव्ह भरपूर घेत राहतात सारखे आणि लाँग व्हिडिओमध्ये व्लॉगिंग टाकतात, कधी बाहेर गेलेलं व्हिडिओज टाकतात, काही पण ज्यांना सुचतं ते ते अपलोड करतात. अगदी त्यांचे थोडेसे 100 जरी सबस्क्रायबर वाढले, 100 सबस्क्रायबर कंप्लीट झाले की लगेच त्यावरती त्यांनी लाँग व्हिडिओ क्रिएट करतात की आज माझे 100 सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत, त्याविषयीसुद्धा ते बोलतात. म्हणजे तुम्हाला ना जो विषय सुचेल, तुम्हाला वाटेल त्यावरती तुम्हाला व्हिडिओ क्रिएट करायचा आहे आणि अपलोड करायचा आहे. जे तुम्हाला सुचेल तुमच्या पद्धतीने अपलोड करायचा आहे. हे बघा, मला तुमची मदत करायची आहे, खरंच मला तुमची मनापासून मदत करायची आहे. आणि मला काही काही जण सांगत असतात की तुम्ही तुमच्या चॅनलवरती फोकस करा, तुमच्या चॅनलचा एकच कंटेंट ठेवा, तुम्ही छान गाणे वगैरे म्हणता तर तुम्ही तुमच्या आवाजातील गाणे जास्त अपलोड करा, माहिती वगैरे सांगत जाऊ नका, कशाला कोणाचं त्यांचं ते बरोबर पुढे जातील आणि असं. पण मला असं वाटतं की नाही, मला ना सगळ्यांना म्हणजे जे माझ्या जवळचे आहेत जे आहेत त्यांनासुद्धा मदत व्हावी असं मला वाटतं. नवीन क्रिएटर्सला अजिबात ह्या गोष्टी समजत नाहीत, कळतच नाही आहेत, तर अनुभव खूप महत्त्वाचे असतात. तर माझे अनुभव मी तुमच्यासोबत नक्की शेअर करत राहणार आहे, जेणेकरून तुम्हाला मदत होणार आहे त्याची. तर अजिबात घाबरून जाऊ नका. व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढत नसतील तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला जे क्रिएट करता येतील ते शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करत जा. 5 ते 10 तरी शॉर्ट्स व्हिडिओ क्रिएट करा आणि लाईव्ह स्ट्रीमिंग घ्या आणि एखादा लाँग व्हिडिओ जे सुचेल ते अपलोड करा. ठीक आहे, मिक्स टाईप कंटेंट होऊ द्या स्टार्टिंगला, पण जे सुचेल ते तुम्ही अपलोड करा. अजिबात निराश होऊ नका. फक्त चॅनलवरती ना काम करत राहा. तुम्ही ना असं नाही की एक व्हिडिओ अपलोड करला तो व्हायरल होईल तेव्हा मी दुसरा व्हिडिओ अपलोड करेल, नाही, असं नाही. जे सुचेल ते अपलोड करत जा. वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष हा कालावधी जो आहे तो जाणारच आहे तुमचा, त्याशिवाय तुम्हाला इथे सक्सेस भेटणार नाही आहे. यूट्यूब देखील सोपं राहिलेलं नाही आहे, इथे सुद्धा सहजासहजी कोणालाही सक्सेस भेटत नाही आहे, आपल्यासारख्यांना तर नाहीच भेटत आहे, कारण की आपल्याला माहीतच नाही आहे की नेमकं काय अपलोड करायचं आहे. मग अशा स्थितीमध्ये तर आपल्याला वेळ लागणारच आहे. त्यामुळे निराश न होता सुचेल ते अपलोड करत जा, व्यवस्थितरित्या क्रिएट करायचं आणि अपलोड करायचं, काही होत नाही, चॅनल हळूहळू नक्की आणि नक्की पुढे जातं. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. शॉर्ट ड्युरेशनचे व्हिडिओज क्रिएट करत जा, शॉर्ट्स व्हिडिओ 5 ते 10 अपलोड करायचे आणि लाईव्ह स्ट्रीमिंग घेत जा आणि शक्य असल्यास लाँग व्हिडिओसुद्धा टाकत जा. जे तुम्हाला सुचेल ते अपलोड करत जा. इतर काय टाकताय ते विचार करून नाही अपलोड करा, ते विचार करून व्हिडिओ नाही क्रिएट करायचा. तुम्हाला काय सुचतंय, तुम्ही कशा प्रकारे क्रिएट करू शकता ह्या गोष्टीवरती आपल्याला लक्ष केंद्रित करून ओरिजिनल कंटेंट जो आहे तो अपलोड करायचा आहे. व्हिडिओ तर बंद करत होते, पण एका जणाची गोष्ट सांगते की त्यांनी असं दुसऱ्याचं बघून व्हिडिओ टाकायला सुरुवात केली होती त्या पद्धतीने, तर त्यांचं चॅनल ग्रो झालं नव्हतं. पण त्यांनी जेव्हा त्यांना स्वतःला काय येतं आहे आणि स्वतः त्या कशा पद्धतीने बोलतात यावरती जेव्हा त्यांनी काम केलं आणि त्या पद्धतीने जमेल ते व्हिडिओज अपलोड करायला सुरुवात केली ना, तेव्हा त्यांचं चॅनल जे आहे ते ग्रो झालेलं आहे. तर त्याच्यावरून मला असं वाटतं की आपल्याला काय जमतंय ना त्यावरतीच आपण फोकस केला पाहिजे.
नाहीतर दुसऱ्याचं बघून आपण त्या पद्धतीने नाही पुढे जाऊ शकत. तुमच्यामध्ये काय ओरिजिनल क्वालिटी आहे त्यावरच तुम्हाला काम करावं लागेल. अजून छान प्रकारे करण्याचा प्रयत्न करा. घाबरून जाऊ नका. कॅमेरा जेव्हाही ऑन कराल तेव्हा घाबरून न जाता बोलायचं शिका तुम्ही. जर माहीत नसेल काय बोलायचं आहे तर त्याविषयी आधी अभ्यास करा, त्याविषयी आधी विचार करा की नेमकं आपल्याला काय बोलायचं आहे आणि त्यानंतर कॅमेरासमोर बोलायला स्टार्ट करायचं. तर चला, माझ्या या व्हिडिओमधून नक्कीच तुम्हाला थोडीफार प्रेरणा मिळाली असेलच. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब डन करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.